नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर नवरात्री अवघ्या काही दिवसांवरच राहिलेली आहे. पुढच्या आठवड्यात नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर आज आपण नवरात्री स्पेशल नवरात्रीचे नऊ रंग बघणार आहोत. पण त्याआधी तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार. नवरात्रीचा पहिला रंग पांढरा. तो शुद्धता, शांती आणि नवीन सुरुवात दर्शवतो. हा दिवस पर्वताची कन्या दैवी शैलपुत्रीला समर्पित आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार. दुसऱ्या दिवसाचा रंग आहे लाल. तो प्रेम, उत्कटता आणि शक्तीचं प्रतीक आहे. या दिवशी भाविक भक्ती आणि तपश्चर्येची देवी ब्रह्मचारिणीची पूजा करतात. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवार. तिसऱ्या दिवसाचा रंग आहे रॉयल ब्ल्यू. तो दैवी ऊर्जा आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. हा दिवस दैवी चंद्रघंटा, ज्याच्या कपाळावर दहा हात आणि चंद्रकोर आहे, यांना समर्पित आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार. चौथ्या दिवसाचा रंग पिवळा आहे. तो आनंद आणि नवीन सुरुवातीचं प्रतीक आहे. हा दिवस देवी कुष्मांडा यांना समर्पित आहे, ज्याने तिच्या ऊर्जेने विश्वातील अंडी निर्माण केली. सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार. हिरवा रंग पाचवा दिवस दर्शवतो. सुसंवाद, प्रजनन क्षमता आणि वाढ याचं प्रतीक आहे. या दिवशी भक्त भगवान कार्तिकेय यांची आई स्कंदमाता देवी यांची पूजा करतात. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार. सहाव्या दिवसाचा रंग राखाडी. तो शक्ती आणि संतुलनाचे प्रतीक आहे. हा दिवस देवी कात्यायनी शक्ती आणि धैर्याची देवी म्हणून ओळखल्या जाण्यास जाण्यासाठी आहे. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार. सातव्या दिवसाचा रंग आहे नारंगी. तो ऊर्जा, उत्साह आणि उबदारपणा दर्शवतो. हा दिवस देवी कालरात्रीच्या वाईटाचा नाश करणाऱ्या दुर्गेचे भयंकर रूप सन्मानित करतो. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार. आठव्या दिवसाचा रंग मोरपंखी आहे. तो सौंदर्य, कृपा, सकारात्मकतेचे प्रतीक आहे. या दिवशी भक्त पवित्रता आणि शांततेचे प्रतीक असलेल्या देवी महागौरीची पूजा करतात. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार. शेवटच्या दिवसाचा रंग गुलाबी आहे. तो प्रेम, दया आणि सुसंवाद दर्शवतो. हा दिवस देवी सिद्धिदात्रीला समर्पित आहे, जी तिच्या भक्तांना बुद्धी आणि यश.